जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 21 ऑगस्ट इसवी सन 1682 किल्ले रामशेज मराठ्यांकडून जिंकण्यासाठी मुघल सरदार कासिम खान याने किल्ल्याच्या बरोबरीने डेरे मनोरा उभे केले, पण मराठ्यांनी रात्रीतच ते नेस्तनाबूत केले. 21 ऑगस्ट इसवी सन 1688 ठाणे जिल्ह्यात असणारा माहुली किल्ला शिवाजी महाराजांनी 1661 मध्ये मुघलांकडून जिंकून घेतला. पुरंदरच्या तहात तो पुन्हा मोगलांकडे गेल्यावर 1670 मध्ये मोरोपंतांनी तो परत जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शंभूराजांच्या काळात मराठ्याचे किल्ले लढून जिंकता येत नसल्याने औरंगजेबाने ते फितुरीने जिंकून घेण्याचा प्रयत्न सुरू केला. किल्ला फितुरीने घेण्यासाठी मुघल सरदार मदवर खानाने माहुलीचा किल्लेदार द्वारकोजी याचे मन वळविण्यासाठी नरसू महाडिक याला मध्यस्थ नेमले. त्याच्या प्रयत्नाने किल्लेदार द्वारकोजी मुघल सरदार अब्दुल कादिर याला भेटला आणि म्हणाला की साल्हेरचा किल्लेदार असोजीप्रमाणे मला मनसब दिली तर मी किल्ला खाली करीन आणि 40,000 रुपये, 10 घोडे, खिलत इनाम आणि राहण्यासाठी जुन्नरजवळची 2 गावे वतन दिली तर मी स्वतः दरबारात हजेरी देण्यासाठी येईल. किल्लेदार द्वारकोजी अब्दुल कादरीला भेटला. 21 ऑगस्ट इसवी सन 1733 रोजी विश्वासराव बाजीराव पेशव्यांना लिहितात, अंजनवेलीत अडकलेला सिद्धिसात पुन्हा जंजिऱ्यात न्यावा आणि अंजनवेलीत समूळाला ठेवावा असा विचार झाला आहे. पेशवे दप्तर 3 लेखाक 69. मध्यंतरी सखोजी आग्रे यांचा मृत्यू झाल्याने अंजनवेलाच्या कामात थोडा ढिलेपणा आला. याचा फायदा प्रतिनिधींनी घेतला आणि त्यांनी आपली माणसं अंजनवेलाच्या मोर्चावर बसवली. त्यात प्रतिनिधी साताऱ्यात शाहू महाराजांना लिहिले की अंजनवेली घेऊन तरीच उठोन, अन्यथा उठतो ऐसे नाही. म्हणूनच महाराज प्रतिनिधींवर खुश होते. यानंतर अचानक प्रतिनिधींनी आपला मुक्काम चिपळूणच्या प्रदेशातून हलवला. बाजीरावांना स्वतःलाही उत्तरेच्या मोहिमेवर लक्ष केंद्रित करावं लागतं आणि मोहीम जवळपास स्थगित झाल्यासारखी झाली. इसवी सन 1735 मध्ये चिमाजी आप्पा, नारोराम मंत्री वगैरे लोक पुन्हा फौजीनिशी कोकणात उतरल्यावर मोहिमेला पुन्हा तरतरी आली. एप्रिल 1736 मध्ये खास जंजीरकर सिद्धी सात हा मारला गेला. ही खबर साताऱ्यात शाहू महाराजांना मिळाल्यानंतर त्यांनी तोफा उडविण्याचा आणि नौबत वाजविण्याचा आज्ञा दिली. म्हणाले, सिद्धी साता सारिखा गनिम मारिला. हे कर्म सामान्य न केले. पेशवे दप्तर 3 लेखांक 182 अप्पांना वस्त्र, तलवार आणि बहुमान, तसेच मानाजी आग्रे यांनाही वस्त्र आणि पदक पाठवलं. बाजीरावही म्हणतात, राजश्री स्वामींचे शाहू महाराज प्रतापे व कैलासवासी नानांचे बाळाजी विश्वनाथ आशीर्वादे व स्वामींचे ब्रह्मेंद्र आशीर्वादे राजश्री आपास यश थोर आले.